जय गणेश श्रीमंत दगडूशेठ हलवई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आज या श्रावण मासात असणाऱ्या एकमेव अंगारकी चतुर्थीनिमित्त भक्तांची अलोट गर्दी आपल्या लाडक्या बाप्पांच्या दर्शनासाठी इथे झालेली आपल्याला दिसते आहे पहाटे तीन वाजता गणपती बाप्पांना ब्रह्मणस्पती सुप्त अभिषेक करण्यात आला आणि आत्ता पहाटे चार ते सहा या वेळेमध्ये हिंदी चित्रपटसृष्टीतले प्रसिद्ध पार्श्वगायक श्री कुणाल गांजावाला यांचा स्वराभिषेक हा गणरायांना संपन्न झाला अतिशय आनंदाचं उत्साहाचं असं वातावरण मंदिरामध्ये आहे मंदिराला फुलांची अतिशय विलोभनीय अशी सजावट करण्यात आलेली आहे विशेष करून मोरांची सजावट करण्यात आलेली आहे आणि हा वर्षातली एकमेव अंगारकी असल्यामुळे भक्तांचा विलक्षण उत्साह दिसतो आहे या अंगारकी चतुर्थीच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा धन्यवाद जय गणेश